नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात सीमेवरील सैनिकांसाठी दिवाळी फराळाचं आयोजन करण्यात आलं आहे, याची सविस्तर बातमी पाहूयात थोड्याशा विश्रांतीनंतर. आता दिवाळीसाठी फराळ अगदी योग्य दरात. यंदा खास दिवाळीसाठी वडगाव मावळचे सुप्रसिद्ध Shri Swami Samarth pure veg restaurant घेऊन येत आहे दिवाळीसाठी फराळ योजना अगदी योग्य दरात. आजच संपर्क करा. शंकरपाळे, करंजी, खारी शंकरपाळी, चकली, अनारसे, पोहे चिवडा पातळ, दगडी पोहे, लक्ष्मी नारायण चिवडा, गोड भडंग, मका चिवडा, भाजके पोहे चिवडा, बेसन लाडू अगदी योग्य दरात. दिवाळी करा साजरी श्री स्वामी समर्थ रेस्टॉरंटसह. आजच संपर्क करा. Vadgaon Maval Shri Swami Samarth pure veg restaurant. सैनिकांची ही दिवाळी आनंदात जावी या उद्देशाने सीमेवरील सैनिकांसाठी अनाम प्रेम संस्था तसेच ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा यांच्या वतीने फराळ बनवून पाठवण्यात आला आहे. फराळ बनवण्याचे आयोजन सात आठ नऊ ऑक्टोबर रोजी आध्यात्मिक गुरु सौरभ मेहता ब्लेसिंग फाउंडेशन दहिवली येथे हा दिवाळी फराळ तयार करण्यासाठी जागा व भांडी उपलब्ध करून देण्यात आली होती. सदर फराळ तयार करण्यासाठी अजित भुरट, नंदकुमार वाळंज, ज्येष्ठ नागरिक संघाचे सर्व सदस्य, आधार फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रकाश पाटारे यांनी आर्थिक मदत केली होती. यावेळी ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने महिला पुरुष यांनी पॅकिंगसाठी मदत केली. स्वर्ग या ठिकाणी तीन दिवस बेसन लाडू, चिवडा, शंकरपाळी, चकली तयार करून पॅकिंग करून मोठ्या बॉक्समध्ये भरून सील करून सर्व फळाचे बॉक्स बांद्रा टर्मिनस येथे पोहोचवण्यात आले आहे. तिथून ते जम्मू येथे ट्रेनने नेले जातील. जम्मू काश्मीर येथून सैनिकांच्या गाड्यातून लेह येथे ते रवाना होतील. या कार्यक्रमात लोणावळा परिसरातील अनेक नागरिक तसेच ग्रामीण भागातील महिला व पुरुषांनी सहभाग नोंदवला होता.
मेरी सबसे गुजारिश है, आप सब भी आएं और अपने अपने तरीके से, अपनी अपनी विशेषताओं से भारत को स्वर्ग बनाएं। भारत को स्वर्ग बनना ही है, समय आ चुका है और ये समय बस सामने ही खड़ा है। जब हम सब मिलके अपनी विशेषताओं से भारत की सेवा करेंगे, भारत स्वर्ग बना ही पड़ा है। इसीलिए भारत के बारे में ही बोला गया है कि भारत सोने की चिड़िया बनेगा। क्या कभी अमेरिका ऑस्ट्रेलिया के बारे में सुना है क्या भैया आप लोगों ने, दीदी? नहीं ना। तो इसीलिए आप सभी को भी मेरा बहुत बहुत नमन कि सब इतने प्रेम से लगे हुए हैं, भगवान के घर बैठे हैं और सभी का भाग्य है, अहो भाग्य हम सबका कि हम सब परमात्मा के बच्चे भगवान के घर बैठ के इतना बड़ा कार्य कर रहे हैं। <clears throat> बस इतना ही मेरे मन से, ये दिल से दुआएं हैं आप सभी के लिए कि आप सदा स्वस्थ रहें, सुखी रहें, आनंद में रहें, खुश रहें और सेवा का प्रतिफल ही है खुशियाँ। जरूर आपको परमेश्वर के द्वारा खुशियाँ प्राप्त हों और जिन भाई बहनों के लिए ये बन रहा है उनको भी हमारी दुआएं और शुभकामनाएं, शुभ भावनाएं प्राप्त हो। धन्यवाद.
नमो नमः. मी अरुण माळी, अनाम प्रेम परिवारवरून. हे दिवाळीचा जो फराळ आहे तो बॉर्डरवरती सैनिकांसाठी आम्ही पाठवतो आहे आणि साधारणतः बाराशे बॉक्सेस आम्ही तिकडून पाठवतो आहे इथून. ते बाराशे बॉक्सेस जे आहेत ते दोन युनिटला जम्मूच्या जाणार आहेत आणि अनाम प्रेम परिवार आणि सिनियर सिटीजन लोणावळ्याचा ग्रुप या दोघांच्या संयुक्त विद्यमाने हे सगळे इथं प्रिपरेशन चालू आहे. त्यामध्ये साधारणतः एका बॉक्समध्ये एक लाडू, एक थोडीशी क करंज, शंकरपाळी, चिवडा आणि चकली, दोन चकली असं एका एका बॉक्समध्ये आम्ही त्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं ते दिवाळीच्या दिवशी, ज्या दिवशी आपण सर्वजण दिवाळी साजरी करत असतो त्याच दिवशी त्या सैनिकांना तो फराळ जे त्यांच्या कुटुंबियांपासून लांब आहेत पण आपण त्यांच्या अगदी जवळ आहोत हे त्यातून एक त्यांना दाखवायचा एक प्रयत्न आहे. आणि आपलं आपण जे काही हे कार्य करतोय हे काही वेगळं असं कार्य नाही आहे. आपल्या भारतीय राजघटनेमध्ये एकावन्न क म्हणून कलम आहे, त्यामध्ये भारतीय नागरिकांची कर्तव्य म्हणून आहेत, त्या कर्तव्यामधले एक कर्तव्य आम्ही पार पाडतो. या यामध्ये या सगळ्या कार्यासाठी आम्हाला सिनियर सिटीजनचा ग्रुप, वरिष्ठ नागरिक संघ संघ लोणावळा, त्याच्यानंतर मळवली आणि कार्ला परिसरातील या बहु बरीच साऱ्या महिला महिला बचत गटांच्या महिला या सगळ्यांचं आम्हाला सहकार्य चांगल्या पद्धतीने लाभलेलं आहे. सगळ्यांनी तन मन धन देऊन कोणत्याही प्रकारचा मनामध्ये द्वेष हे न ठेवता सगळ्यांनी, ह्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आमच्याबरोबर ह्या सगळं कार्य करत असताना या कार्याला हा हा जरी सण हा हिंदूंचा असला तरी या कार्यक्रमामध्ये आमच्याबरोबर म मुस्लिम महिलासुद्धा आमच्यामध्ये सहभागी झालेल्या आहेत आणि या सगळ्यांचा आम्ही आभार मानतो या माध्यमातून. आणि ही सेवा करण्याची संधी आम्हाला अशीच परमेश्वर देत राहो सगळ्यांच्या माध्यमातून, एवढी सद्गुरू चरणी मी प्रार्थना करतो आणि सगळ्यांना या माध्यमातून दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा देतो.
सर्वांना नमस्कार. आज या ठिकाणी ब्लासिंग फाउंडेशन यांच्या या आणि ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा आणि अनाम प्रेम प्रेम शिंपीत जा असा त्याचा तो अर्थ आहे, अशा या तिन्ही संघटनेच्या संयुक्त विद्यमाने आज हा दिवाळी फराळाचा कार्यक्रम होत आहे. आणि हा कार्यक्रम आम्ही घेत असताना जे आम्ही फराळाचे चार पदार्थ बनवतोय आणि ते पॅक करून सरहद्दीवर सैनिकांसाठी आम्ही ते पाठवतोय की आज आपल्या देशामध्ये जे आपण सुरक्षित आहोत, की आज आपल्या घरामध्ये आपण शांतपणे झोपतो, ते केवळ त्या सैनिकांमुळे आणि त्या सैनिकांचं आपण आपण त्यांची काळजी घेऊन आज आपण एक मायेचा हात, एक आईचा ओलावा आणि प्रत्यक्ष आपण ते विकत न घेता स्वतः हाताने बनवून आज या ठिकाणी आपण बनवत आहोत. आणि ते बनवून आपण ते बॉर्डरवर सैनिकांसाठी हा फराळाचा दिवाळीनिमित्त हा प्रत्येक वर्षी आज आमचं हे तिसरं वर्ष आहे. आणि आम्हाला अनाम प्रेम संघटना, ज्येष्ठ नागरिक संघ लोणावळा या सर्व आमच्या ज्या महिला आहेत आणि मळवली एरियातील सर्व बचत गटांच्या महिला असा आम्ही सर्व मिळून या ठिकाणी आज आज तिसरा दिवस आहे आणि आज या तिसऱ्या दिवशी आम्ही अत्यंत हिरारीनी मजेनी असा आम्ही हा कार्यक्रम आणि हे फराळाचा आम्ही करत आहोत. आणि आम्हाला ब्लासिंग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष प्रज्वलजी मेहता यांनी आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं की आज या मठामध्ये इतका आनंद वाटतो आहे की आज त्यांनी आमच्या सर्व लोकांची जेवणाची सोय केली आणि त्यांनी सुद्धा सांगितलं की मलाही कुठेतरी काहीतरी सेवेची संधी द्यावी, म्हणून आज त्यांना आज त्यांनाही खूप आनंद होत आहे की आज या ठिकाणी सैनिकांसाठी जे फराळाचं आपण बनवतोय हे एक फार मोलाचं काम आपण करतोय. कारण आपण आपल्या घरी फराळाचं करतो, खातो, पण आज ज्या सैनिकांसाठी आपण जे आज हिरारीनी भाग घेऊन प्रत्येक आज आमच्या सगळ्या वयोवृद्ध महिला आहेत, ज्येष्ठ नागरिक, त्या स्वतः येत आहेत. आज तीन दिवस कंटिन्यू येऊन या ठिकाणी आपण हे जे फराळाचं बनवतोय ही अतिशय मोलाचं आणि चांगलं सहकार्य या देशासाठी आपण करत आहोत. तेव्हा मी आणि आज आपल्या या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहिलेत संजयजी खांडेबरड सरपंच, तेव्हा त्यांचंही मी हार्दिक अभिनंदन करतो. आणि या फाउंडेशन ब्लासिंग फाउंडेशनचे अध्यक्ष हे प्रज्वलजी मेहता यांचंही मी हार्दिक अभिनंदन कराल की तुम्ही आम्हाला खूप मोठं सहकार्य केलं म्हणून आज आम्ही हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करून अतिशय आनंदामध्ये आम्ही हा कार्यक्रम आज पार पाडलेला आहे. आणि असा हा प्रोजेक्ट की आम्ही प्रत्येक वर्षी दिवाळीला आम्ही करतो आणि असा आम्हाला ज्येष्ठ नागरिकांना अनाम प्रेम की प्रेम शिंपीत जावे असं असं हे अनाम प्रेमचं ब्रीदवाक्य आहे. आणि अशा या प्रेमाच्या ठिकाणी आपण येऊन आज सर्वांनी या ठिकाणी जो फराळाचा पदार्थ बनवून आपण ते सैनिकांना पाठवला आहे त्याबद्दल मी सर्वांचे परत एकदा हार्दिक अभिनंदन.
मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तसंच फेसबुक पेज फॉलो करा. धन्यवाद.